तर नमस्कार मित्रांनो, तर कशा आहोत तुम्ही? तर सगळे बरे असताल. तर मित्रांनो, आम्ही आज एवढे खुश आहोत आणि कशामुळे आहोत ते तुम्ही एकदा कमेंट करून सांगा. आधी तुम्ही कमेंट करा आम्ही कशामुळे एवढे खुश आहोत. आणि साक्षी पण एवढी कशामुळे हसायला लागली. साक्षीचं म्हणजे जे मनामध्ये घेतो ती आता होणार आहे आणि माझ्या जे मनामध्ये होतं ते होणार आहे. ती तुम्ही सांगा काय होणार आहे आणि काय नाही आणि कशामुळे आम्ही एवढे खुश आहोत. तर मित्रांनो, आता तुम्हाला भरपूर दिवस झालं की तुम्हाला मी मागं सांगितलं होतं की आमचं घर एकदम म्हणजे आहे असं तुम्हाला दाखवतो. आमचं काय घर लय मोठं नाही काय नाही, हे असं आहे ते आमचं घर. आणि आमची परिस्थिती तुम्हाला तर माहितीच आहे. म्हणजे मी काय असं दाखवत नाही की आमच्याकडं वेगळं आहे आणि वेगळं दाखवतो. तर आम्ही आहे असंच सगळं व्हिडिओमध्ये दाखवतो. तसं काय नाही की एक दाखवायचं एक करायचं ते आपलं काही नाही. मी तुम्हाला मागल्या एक व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं की आमचे सगळं घर तुम्हाला दाखवतो म्हणून, आणि सगळं घर दाखवलं होतं मी तुम्हाला कसं आहे काय नाही. त्याच्यामुळं तुम्हाला सांगायची गरज नाही की घराचंही. पण मित्रांनो, तुम्हाला ते पण सांगितलं होतं की मागं घरकुल आमचं मंजूर झालं आहे म्हणून सांगायचं होतं, म्हणून ही व्हिडिओ आज मी मुद्दाम बनवायला लागलो. त्यांनी एवढा आनंद व्हायला लागले, साक्षी पण लय खुश व्हायला लागली, कारण की आता आम्ही घर बांधणार आहोत. काहीच दिवसामध्ये घर बांधायला सुरुवात करणार आहोत. आणि एवढे दिवस आता हे महागातलं तर झालं गेलं, एवढ्या आता साक्षीला आता जरा बरं वाटायला लागले म्हणून मला पण बरं वाटायला लागलं एकदम भारीपैकी. मित्रांनो, तुम्हाला तर सांगितलंच होतं की घरकुलाचं, तर घरकुलचा फॉर्म बिम भरला आहे, सगळं भरलं आहे, सगळं झालं आहे म्हणून मला सांगितलेलं होतं. तर घरकुल मंजूर झालं आहे, त्याच्यामुळं ही खास करून व्हिडिओ काढायला लागलो आहे. आणि साक्षी पण म्हणली की ही व्हिडिओ काढा, म्हणजे सगळ्यांनी कळ की काही काही जण असं दाखवत की उगाच हे घर असून सुद्धा घर नाही दाखवत असं, तसं काही नाही. आमचं आहे ते तुम्हाला घर पहिल्या ब्लॉगमध्ये तर दाखवलेलं आहे का सगळं मी आहे ते घर तुम्हाला दाखवलं आहे. आम्ही कुठं झोपतो तर आई पप्पा कुठं झोपतात पहिले मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हे म्हणून आम्ही तुम्हाला घराचं काय लपवलेलं नाही, हाय आपलं घर. आणि हे पण नाही का, इथं पण इथं सगळं पसारा असतंय, इथं पाणी हे सगळं आपलं. आणि इथं झाड आहे नारळाचं लावलेलं, आणि इथं एकदम भारी वाटतंय. म्हणून आम्ही इथं सावलीला बसतो, एकदम एकदम चांगलं वाटतंय. आणि तुमच्या आशीर्वादामुळं घरकुल आमचं मंजूर झालेलं आहे. आणि घरकुल मंजूर झाल्यामुळं साक्षीचं पण लय स्वप्न होतं आणि माझं पण लय भारी, म्हणजे लय दिवसापासून स्वप्न होतं की आम्ही घर बांधावं. आणि आता घरकुल आलंय तर आता काही दिवसामध्ये आम्ही चांगलं घर बनविणार आहोत. म्हणजे आमच्या साक्षी कसं बनवायचं घर, कसं बनवायचं?
तुमच्या मनावर की.
हा कसलं
हा. चांगलं बनवायचं, मोठं.
बघा हे तर कसं वाटतंय मोठं बनवायचं. मग मोठं बनवायचे पैसे तेवढे हा.
येतेच की हप्ते घरकुल येते की.
घरकुल येतंय की जिला काही जास्त समजत नाही. तर मित्रांनो, मोठं मोठं काय नाही, पण जेवढं आमच्याच्यानं होईल तेवढं मी तर करणारच आहे. आणि घरकुला कल्ले आणि काही माझ्याकडून काय होणार आहे ते मी थोडंफार घर बनवून तुम्हाला दाखवणारच आहे. तर लवकरात लवकर <coughs> आता मंजूर झालं आहे. आता कधी म्हणजे पैसे येतील त्याचं काही सांगता येत नाही, म्हणून आम्ही एवढे खुश होतो, दुसरं काही कारण नाही. आणि एकतर आता लय दिवस झालं होतं की काही नाही, म्हणजे घरकुलाचं काय आपले म्हणजे कळालं नव्हतं, पण आता आपण साहेबांनी सांगितलं आहे सगळं की मंजूर झालंय म्हणून एवढे खुश. आता आम्ही मंजूर झालंय म्हणून सांगितल्यापासून एवढे खुश झालो. आईला पण सांगितलं आल्या आल्या, म्हणलं आई आपल्या घरकुल मंजूर झालंय म्हणून. आणि आई म्हणली बरं बरं, म्हणून आई पण खुश झाली. आणि साक्षीला सांगितलं तर ही तर लय खुश होती. हिला तर वाटतंय लगेच घर बांधावं आणि लगेच हिचे तर म्हणजे स्वप्न स्वप्न कसे आहेत मोठे का? हां.
नाही.
नाही, मोठं नसलं घर तर काय करायचं, आपण बारकं बनवायचे. हां हां.
जसं होईल तसं बांधायचं आपल्याच्यानं.
हा हा, बघा साक्षी सुद्धा किती समजूतदार आहे. जसं होईल तसं आपल्या परिस्थितीनुसार बांधायचं, जेवढं होईल तेवढं. आणि चांगलं कसं का असं ना, पण चांगलं तर होणार आहे. आणि ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं चांगलं झालं, घरकुल मंजूर झालं. तुमचा असाच आशीर्वाद आम्हाला कायमस्वरूपी राहू द्या. आणि 2 दिवस व्हिडिओ नाही आला, कारण की व्हिडिओ काढू पण वाटत नव्हता, काहीच नाही. आता जास्त व्हिडिओ पण काढू वाटाना, म्हणजे कमेंट पण करायला लागले काही पण असं तसं, म्हणून मला म्हणजे इंटरेस्ट नाही राहिला व्हिडिओ पण बनवायला एवढा. मी तुम्हाला काही ना काय काही ना काय हसवण्याचा कशाचा पण प्रयत्न करीत होतो. व्हिडिओ आहे ते मी रिअल कंडिशनमधले व्हिडिओ सगळे दाखवतो तुम्हाला, पण काही जण असे बोलतेत, काही जण तसे बोलतेत, म्हणून मी व्हिडिओ पण बनविना. पण आज साक्षी म्हणली एक घरकुलाचा व्हिडिओ बनवा आपल्या आलेला, म्हणून मी साक्षीचं ऐकलं. सकाळ मी नगर नगर म्हणत होतो तरी साक्षीने व्हिडिओ बनवायला लावला, म्हणली सांगा आपलं बनवायचा, तर मी म्हणलं बनवूया. म्हणून आम्ही इथं बसलो. आता ऊन पण जास्त झाल्यामुळं बसलेलो आहोत. आणि अजून झाले का तुमचे सगळ्यांचे जेवण? साक्षी तू झालं का? झालं?
जेवले मी.
जेवले का? मी पण जेवलोय. तर तुम्ही सगळे जेवले का? तर मित्रांनो कमेंट करून सांगा की आमचे व्हिडिओ कसे असतात काय नाही, म्हणजे कुणा कोणाला आवडतात कुणा कोणाला नाही, ते कमेंट करून सांगा. तसं तोंड करायला काय झालंय?
तर भरपूर जण काय काय जण नाव ठेवते, जाऊ द्या, ठेवू द्या, त्यांना चांगलं वाटत असेल कमेंट करायला तर आपल्याला काय हरकत नाही. मला काय वाटत नाही, म्हणजे त्यांनी वाईट थोडेफार बोलले तर त्यांनी जर बोलू वाटत असेल तर बोललेलं चांगलंच आहे, आपले काही हे करायचं नाही. आपण म्हणजे बोलणाऱ्यावर लक्ष देत नाही. तुम्ही काही पण बोलला, वाईट बोलाव, मी कमेंट सगळ्याच्या बघतो, पण असं मी काही मनामध्ये घेत नाही. तुम्ही काही पण बोलाव तरी मी माझ्या मनामध्ये असं ठेवत नाही की तुम्ही असं बोलला तसं बोलला, जाऊ द्या. आता मला भरपूर जणांनी सांगितलं समजून की दादा त्यांच्यावर लक्ष देत जाऊ नको, दादा तुझे तुझं काम करत जा, तू चांगले व्हिडिओ बनवतो, असं करतो तसं करतो, म्हणून मला भरपूर जणांनी सांगितलं ताईंनीही. म्हणून मी कुणाकडे लक्ष देत नाही, पण मी कमेंट सगळ्या वाचतो आणि सगळ्याच्या कमेंट बघतोय. मित्रांनो, तुम्हाला चांगली कमेंट मला वाटतंय फक्त चांगली कमेंट करायची नसेल तर वाईट पण करू नका, कारण की काही आम्ही चुकीचं करीत नाहोत. त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला असं सपोर्ट राहू द्या, तुम्ही जसा पहिला केला तसा सपोर्ट कायमस्वरूपी राहू द्या. म्हणजे विनाकारण उगाच तशा कमेंट करीत जाऊ नका. आता घर आमचं काही दिवसामध्ये इथं तुम्हाला घर दिसेल चांगलं, आणि ही पण चांगलंच आहे बघा, ही सुद्धा घर किती चांगलं आहे. म्हणजे मला ह्याच घरामध्ये एवढा आनंद वाटतंय की म्हणजे नव्या घरामध्ये नाही, पण आता ह्याच घरामध्ये एवढं भारी वाटतंय बघा. पहिले म्हणजे आम्ही वडिलांनी बांधू लागलेलं हे सगळं साक्षीला म्हणलं वाटतंय बांधावं नवीन घर, पण मला ह्या घरामध्ये तुम्हाला महागाने पण व्हिडिओ सांगितलं होतं की ह्या घरामध्ये एकदम <laughs> भारी वाटतंय. म्हणून बघा तू म्हणलं कशी करायली, तसं थोडं करायला काय होईल
काय नाही हो.
मला तोंड तशी करायला लागली लगे, काय नाही हो, घर नका बांधायचं म्हणलं की कशी तोंड करते. पण काही दिवसामध्ये बांधतात, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. आणि असं पण बांधावंच लागणार आहे, जास्त घर पण आपलं चांगलं नाही, पाऊस आला की परेशानी होती. आता पावसाळा सुरू होतोय त्याच्यामुळं तर आता
पाऊस आला की गळते पत्रे गळते.
पाऊस आल्यावर पत्रे ही गळते, घर ही म्हणजे चांगलं असलं पाहिजे, त्याच्यामुळं घर बांधलेलं चांगलंच असतंय. तर मित्रांनो, ही असं घर हाय चांगलं आहे, अशा अशा दिवसामध्ये तर ही घर चांगलं आहे, पण पावसाळ्यामध्ये लय बेजारी होती. पावसाळ्यात, हिवाळ्यात पण नाही काय वाटत, पण पावसाळ्यामध्ये आमची एवढी बेजारी होती की सांगता येत नाही. तर मित्रांनो, जेवण करा सगळ्यांनी, तर आणि चांगल्या चांगल्या कमेंट करीत जावा व्हिडिओला. तर बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ अजून तुम्हाला दाखवतो मी कधी येतंय घरकुल, आलं की मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये सांगणारच आहे काय काय झालं काय काय नाही. तर बाय.